खाजगीकरणामध्ये सगळी चाललेली दुरावस्था मला माहिती आहे. या दुरावस्थेमध्ये हे जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांचा शिक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. बाबासाहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. मी तुम्हाला सांगतो, या सरकारनं तुम्हाला गुलाम बनवलंय. पाच हजार आणि दहा हजार मागायच्या पाठीमागं तुम्हाला गुलाम बनवलंय. त्या गुलाम देशामध्ये गुलाम तुम्ही जे जन्मलेला आहे आणि गुलामी तुम्ही तुमची पत्करली आहे, ती हातून काढा. बाबा, तुम्ही काळजी करू नका. ही सरकार काय करते बघा. नाहीतर या महाराष्ट्रात एकच बाबासाहेब आंबेडकरांचा नातू बाळासाहेब आंबेडकरांबरोबर माझी चर्चा झाल्या, तुमची पण चर्चा झाली, आपण भेटलोय बाळासाहेबांना. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, मी खोटारडा मुख्यमंत्री ज्या वेळेला विधानसभेमध्ये म्हणला की बाबा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो एक तुमच्यासारखा तरुण होता, तो तरुण आंदोलनामध्ये भारतीय संविधानाचा विटंबना झाली म्हणून आंदोलनात उतरला आणि आंदोलनात तो उतरला तर पोलिसांनी त्यांना मारलं. पोलिसांनी मारल्यानंतर या मुख्यमंत्री म्हणला की श्वासोच्छवासाच्या त्रासानं हा माणूस मेला म्हणून, हा तरुण मेला म्हणून सांगितलं. परंतु बाळासाहेबांनी त्याची लढाई हातात घेतली आणि लढाई करून त्याची माऊली बाळासाहेबांवर विश्वास ठेवून एक वडर समाजाचा कार्यकर्ता मेला म्हणून त्याच्या आईनं, अडाणी आईनं बाळासाहेबांबरोबर राहिली. आत्ताची परिस्थिती अशी निर्माण झाली या सरकारच्या विरोधात.